अहिल्यानगर जिल्ह्याच्या शेवगाव पाथर्डी तालुक्यात वारंवार घरफोडीचे गुन्हे घडत असल्यानं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना घरफोडीच्या गुन्ह्याचा समांतर तपास करण्याचे आदेश दिले होते. यानुसार फिर्यादी सुमन बाबूराव पालवे, राहणार पाथर्डी, यांच्या घराचे दरवाजे कुलूप तोडून घरातील सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते. यामुळे पाथर्डी पोलीस स्टेशनला घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगानं दिनेश आहेर यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आणि गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाल्यानं आरोपी विनोद उर्फ सुप्या भोसले, राहणार निपाणी, जळगाव, तालुका पाथर्डी व आरोपी सचिन भाऊसाहेब काळे, राहणार लखमापुरी, तालुका शेवगाव अशा दोन आरोपींना ताब्यात घेतलं असून आरोपी विकास विठ्ठल भोसले, राहणार उमापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीड फरार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान या दोनही आरोपींकडून सुमारे 2,17,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून आरोपींनी आतापर्यंत 9 घरफोड्या केल्या असल्याची कबुली दिली असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. सदरची कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील शेवगाव यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली असून पाथर्डीचे पोलीस निरीक्षक संतोष मुतकुरे हे अधिक तपास करत आहेत. माझं गाव चॅनलसाठी प्रतिनिधी जयप्रकाश बागडे, शेवगाव, अहिल्यानगर.